नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालोत आमच्या कुलदैवतांच्या दर्शनासाठी. सकाळचं वातावरण अगदी मस्त प्रसन्न होतं, पण त्याचबरोबर ऊन देखील तेवढंच होतं. आमचे कुलदैवत पेण तालुक्यातील जुई या गावात आहेत. तुम्ही बघू शकता जुई हे गाव कसं वरच्या साईडला आहे ते. इथे पाहुणे मंडळी जेवायला बसली होती. आज दर्शनासाठी आमची तांडेल परिवारातील भावकी जमली होती. आम्ही सुद्धा आत गेलो. आमचे कुलदैवत लक्ष्मण दामोदर तांडेल यांच्या घरी होते. आम्ही सुद्धा आमच्या कुलदैवतांचं दर्शन घेतलं. खूप छान अशी इथे घरच्या देवांची सजावट केलेली होती. मुंबई तसेच इतर ठिकाणी राहत असलेली सर्व मंडळी या नवरात्रीत आपल्या कुलदैवतांच्या दर्शनासाठी येतात. रोज नाही, पण या नवरात्रीत सर्वांना आपल्या घरच्या देवांजवळ दर्शन घेण्यासाठी जायला नक्कीच योग येतो. आम्ही देखील मुंबईवरून तेवढ्याच आवडीने आणि सवडीने दर्शनासाठी आलो होतो. नंतर आम्ही लक्ष्मण काकांशी थोड्याशा गप्पा टप्पा मारल्या, त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेतली. काकांनी मला सांगितलं की लोक कशी प्रत्येक वर्षी आपलं कुलदैवत घेण्यासाठी उत्सुक असतात, खूप प्रतीक्षा करावी लागते, तेव्हा कुठे नंबर लागतो. एवढं मोठं तांडेल कुटुंब आहे.
सर्वप्रथम मी माझा परिचय देते. मी नीलम अंकुश तांडेल आवेटीतून आलेली आहे.
हा बर. हा बेटी.
हा, गणपत तांडेल यांची सून.
हा हा हा.
तर काका, मला तुमचं नाव सांगाल?
लक्ष्मण दामोदर तांडेल, जुई.
अच्छा, जुईमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जुई या गावात. स्वागत आहे तुमचं Neelam World Channel. चला तर आज आमचे कुलदैवत जुई या गावात आले, आपण थोडीशी त्याबद्दल काहीतरी माहिती जाणून घेऊ. काका, मला सांगाल आपले देव कधी इथे आले?
अं, या याच वर्षी आलेले आहेत.
अच्छा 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 अच्छा. त्यासाठी काय काय म्हणजे आपल्याला करावं लागतं?
कारण एक काय नाही, या आपल्या तांडेल कुटुंबांची एक मिटिंग घ्यायला लागते, सभा घ्यायला लागते आणि मग त्यात ठरवावे लागतं की बा हा आमच्याकडे देव द्या. आता हे देव म्हणजे देव घेण्यासाठी लोकांच्या बऱ्याच झुंबड असते.
अच्छा अच्छा. म्हणजे खूप प्रतीक्षा करावी लागते प्रत्येकाला देव घेण्यासाठी.
मग लोक हा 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 प्रत्येक आणि मग काही वेळेला मग जास्त लोकांची मागणी असली मग चिठ्ठ्या टाकल्या जातात ते.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि मग चिठ्ठ्या आता आता हे जे आपल्याकडे देव आले ते चिठ्ठीवर आले, चिठ्ठी टाकले आणि त्या चिठ्ठीवर आलेले आहेत.
काकी, तुमचं नाव?
अच्छा. आणि काका, आपल्या आता देवारामध्ये कोणते कोणते देव आहेत?
हा, पहिला पहिला देव आहे भैरव,
कुलदैवत आपले? भैरवनाथ,
दुसरी मध्ये आहे भवानी, हा,
भवानी.
आणि तिसरी मूर्ती खंडोबा देवाची.
आणि खाली जी आहे ती सप्तर्षी आहे, मध्ये गणपती आहे, इथे एक श्रीकृष्ण आहे छोटासा.
अच्छा. अच्छा. ओके.
आता काय लाईट असल्यामुळे हे दिसतंय.
आणि हार वगैरे घातले त्यामुळे असं दिसून येत.
हा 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 हा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपले देव म्हणजे किती छान असं इथे सजवलेलं आहे काकांनी. आणि सुरुवात झालेली आहे, खूप सारी मंडळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येक जण म्हणजे मुंबईत म्हणा कुठेही म्हणा कानाकोपऱ्यातून निघून इथे आपल्या देवांजवळ आलेले आहेत कुलदैवताकडे पाया पडण्यासाठी. तुम्ही जुना काकांनी खूप छान अशी आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे गावातली मंडळी बोला, मित्रमंडळी बोला आणि नातेवाईक सगळे असे जमलेले आहेत, आपल्या देवाच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत. काका, धन्यवाद मला माहिती सांगितल्याबद्दल.
अरे इथे येऊन तुम्ही आमची माहिती घेतली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. मला आशीर्वाद द्यायला पाहिजे.
Thank you काका.
मग आम्ही काही फोटोज काढले. खूप छान वाटलं सर्वांना भेटून. नंतर आम्ही सर्वांसोबत जेवायला गेलो. इथे तुम्ही बघू शकता रोजच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. खूप छान असं निसर्गाच्या सानिध्यात ही नवीन वसाहत म्हणजेच जुई गाव वसलेलं आहे. नंतर आमचा कार्यक्रम आटपल्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत बाय.